नमस्कार, मी समृद्धी जाधव. स्वागत आहे तुमचं TOP NEWS MARATHIमध्ये. महायुती सरकारच्या शपथविधी संदर्भातली अधिकृत माहिती आता जाहीर करण्यात आली आहे. पाहूया या संदर्भातल्याच काही महत्त्वाच्या घडामोडी स्पीड न्यूजच्या माध्यमातून. राज्याचे नवे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाचा शपथविधी 5 डिसेंबरला पार पडणार. मुख्यमंत्र्यांच्या नावाचा सस्पेन्स मात्र अजूनही कायम. पंतप्रधान मोदी, अमित शहा, JP Nadda, Yogi Adityanath, Rajnath Singh शपथविधीला उपस्थित राहणार, तर भाजप शासित राज्यांच्या मुख्यमंत्र्यांनाही निमंत्रण. 5 डिसेंबरला होणाऱ्या शपथविधीत 12 ते 15 मंत्र्यांचा शपथविधी होणार. चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार, पंकजा मुंडे, नितेश राणे यांच्या नावांची देखील चर्चा. नगरविकास, सार्वजनिक बांधकाम आणि कृषी खातं शिवसेनेला मिळण्याची शक्यता, तर गृह खातं मिळवण्यासाठी शिवसेना अजूनही आग्रही. खाते वाटपावर उद्या दुपारपर्यंत शिक्कामोर्तब होणार. 4 डिसेंबरला मुख्यमंत्र्यांचं नाव जाहीर करणार असल्याचं शिवसेनेच्या संजय शिरसाट यांचं विधान. गटनेता निवडीसाठी भाजप आमदारांची बैठक पार पडणार. देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. एकनाथ शिंदे आज दरेगावातून ठाण्याला परतणार. महायुती आणि आमदारांच्या रद्द झालेल्या बैठका पार पडण्याची शक्यता. मुख्यमंत्री पदावरून राज्यात आणि दिल्लीत खलबतं सुरू. JP Nadda आणि विनोद तावडे यांच्यात दिल्लीत तासभर बैठक. मुख्यमंत्री पदावरून शिवसेना आणि भाजपात रस्सीखेच सुरू, मात्र अजित पवारांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी येत असल्यास चांगली गोष्ट, युगेंद्र पवार यांचं वक्तव्य. मंत्रिमंडळाच्या शपथविधी संदर्भातली पोस्ट केल्याने चंद्रशेखर बावनकुळे विरोधकांच्या निशाण्यावर. बावनकुळे हे राज्यपाल आहेत का अशी संजय राऊतांकडून टीका. भाजपकडून मंत्रिमंडळात नव्या चेहऱ्यांना संधी मिळणार. ज्येष्ठ नेत्यांसह तरुण आमदारांनाही लागले मंत्रिपदाचे वेध. राज्याच्या नव्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीचा काउंटडाऊन सुरू झाला असून नवे मुख्यमंत्री कोण याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. तर कोणत्या पक्षाला किती आणि कोणती मंत्रिपदं मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. या संदर्भातल्या सर्वच राजकीय अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.